नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार, बसा. कसं येणं केलं आज?
तुम्ही गावचे सरपंच आहे, आठवण तर येतच राहते.
बरं बरं बरं, बोला.
काय नाही, थोडीशी मदत लागत होती, मदत.
आता मदतीचे लय प्रकार असतात, कसली मदत लागते तुम्हाला?
पैशाची.
बापरे, पैसे सोडून बोला गाड्या. अरे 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 अरे, मी सगळ्या प्रकारच्या मदती करायला तयार आहे, परंतु पैशाची मदत नाही शक्य गाड्या, कारण मी इतका अडचणीत आलेलो आहे. मागच्या इलेक्शनला माझा पराभव केला लोकांनी आणि आता सरपंच जरी झालो ना, तुम्हाला वाटत असेल का खूप पैसे आहे माझ्याकडं, पण हा गैरसमज आहे तुमचा.
बघा भाऊ, थोडेफार होत असेल तर.
नाही ना, नाही होणार.
हं?
नाही.
अहो, तुम्हालाच पार्टी द्यायची होती नाही का?
मला?
हा, लय दिवसापासून चाललं होतं माझं वालं की सरपंचाला पार्टी देऊ, सरपंचाला पार्टी देऊ.
अच्छा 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 अच्छा.
हा.
का हो मॅडम?
हा.
मला पार्टी द्यायची आणि माझ्याकडेच पैसे मागतात?
हा, मग अडचण होती ना मला थोडीशी.
अरे हे काय माझ्या तत्वात बसत नाही का, याला व्यावहारिक ज्ञान नाही म्हणत.
हा, सरपंच काही येत नाही गड्या गल्ल्यात.
मॅडम.
हा.
या तुम्ही, तुम्हाला पैसे देऊ शकत नाही मी.
तुम्हाला स्पेशल पार्टी द्यायचं ठरवलं होतं मी.
नाही नाही, ते तुम्ही लाख ठरवशाल ना हो. पण मला नाही ते शक्य.
स्पेशल पार्टी द्यायची होती तुम्हाला स्पेशल, नाही का?
हा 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 हा, असं आहे का?
हा. असं हा.
नाही, आता समजलं, आता समजलं, समजलं. आता मी नक्की पैसे देणार तुम्हाला. अहो माझ्याकडे आहे ना तुमच्या आशीर्वादाने खूप पैसे आहे. आणि आता मला तुम्ही म्हणाल तेवढे पैसे देतो. किती, 10,000 बोलले ना तुम्ही, झाले. कॅश देऊ का फोनपे टाकू?
नाही, फोन पेच टाकून द्या.
फोनपे टाकतो. आणि तुमचा तो शेवट 16 नंबर आहेत ना, तोच आहेत ना?
हा, तोच तो. हो, तोच नंबर आहे माझा.
बिनघोर जा. आणि पार्टीला अजून कोण आहे?
तुम्ही एकटेच आहे.
Okay okay okay, very good very good.
हा.
Special आहेत ना?
हा, स्पेशल पार्टी ना तुम्हाला.
नक्की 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 नक्की. किती वाजता येऊ संध्याकाळी?
संध्याकाळी या 5-6 वाजता.
हो हो हो, आलोच.
हा.
हां, आणि तुम्हाला 12च्या आत पैसे टाकतो मी, 10,000.
चालेल चालेल.
Okay, thank you.
Thank you thank you thank you.
Thank you thank you. Okay.
हा.
<laughs> या.
लवकर तेवढं आठवणीने टाकून द्या.
हो, अरे आठवण नाही राहणार म्हणजे बरं आहे रो.
हं? हा.
हां, स्पेशल पार्टी आणि आठवण राहणार नाही आणि या सरपंचाला.
हा.
<laughs> या मग, ओके. <coughs> बहुत खुश आहे मैं. काय आहे, काही गोष्टी आहे ना नाही पटती मनाला, पण चला स्वतःहून आली ना समोरची व्यक्ती तर घ्यावा चान्स मारून करावा आयुष, आहे की नाही? पुन्हा असा चान्स कधी येत नाही जीवनामध्ये, घ्यावा मजा करून.
आपण एवढा पैसा कमवलाय.
<laughs> आपण एवढा पैसा कमावला, मग काय करायचं त्याचं वालं? हं? आयुष करायची मस्त पैकी.
10चं काम झालं सरपंचाकडून, ते 10,000 तर येतीलच 12 वाजता. आता नाना बिल्डरकडे जाते, 20,000 तरी काढते नाही का?
ती आपली बिल्डिंग पडली बरं का.
असं.
हा का?
एवढं कडक काम केलं, मजबूत काम केलं, पण तरी बिल्डिंग पडली.
पण ते पण एवढं कसं काय झालं तिचं काम असं?
काय कळून नाही राहिलं.
हं?
नमस्कार नाना, तुम्हीच ना बिल्डर?
नमस्कार, बसा बस. हो.
हा, मग मला तुमच्याकडे यायचं होतं.
बसा बसा.
हा.
हा मग.
जाऊ दे आता, एक बिल्डिंग जरी पडली ना, माझ्याकडे 17 बिल्डिंग आहे.
हा, आपण तिचा मटेरियल बरोबर झाला नव्हतं का काय असं?
मला आहे ना आता चांगल्या लोकांकडेच कामं द्यायचे, कंपन्यांनाच देईल मी.
हा हा हा. अरे पण हे चांगलं कर दिलं होतं ना.
भरोसा.
भरोसा त्यांनी कसं तरी मटेरियल बरोबर नाही वापर.
का हो सर? हे कोण?
हे मित्र आमचे.
हा सर सर.
बरं, तुम्ही कसं काय यानं केलं?
आता तुम्हाला कसं सांगू?
कसं आता तोंडाने सांगावं लागेल. <laughs> दुसरं काय साधन आहे सांगायला?
काय बोलतो,
हा मग नाही नाही, तोंडाने सांगणार आहे.
तोंडातच सांगा ना.
हा हा.
हा, पण मग कुठून सुरुवात करू बुवा असं?
आता करा, तुम्हाला वाटेल तिकडून करा.
तुमचं सुरू करा आता काय नाही तर कशी करा, घेऊन करा.
माझा हातात हात घेऊन करा, नाही तर गालाचा मुक्का घेऊन करा.
अहो काय पण काय बोलता बिल्डर साहेब.
अहो मग आता काय बोलणार रे?
आता काय, आता तुम्ही
नाही तसं नाही.
अहो आम्ही लय मोठ्या दुःखात आहे, माझी बिल्डिंग पडली ना,
अरे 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 अरे, वाईट झालं, वाईट झालं.
त्याच्यामुळे दुःख. हा बरं, काय म्हणता?
काय नाही, तुम्हाला पार्टी द्यायची होती.
ही बिल्डिंग पडल्यामुळे का?
पडल्यामुळं
नाही हो, तुमचं दुःख व्यक्त करण्यासाठी, मनोरंजन.
मग
तुमची बिल्डिंग पडून गेली, तुम्हाला दुःख झालं, आम्हाला बी दुःख झालं.
हा हा
लय दिवसापासून म्हटलं त्यांचं दुःख दुःख आहे, थोडस फ्रेश मूड करावा यांचा, असं.
हा हा आमचा फ्रेश मूड करायला आल्या का?
हा, असं.
<laughs> करा बा, उलट चांगलं आहे नाही का?
उलट चांगलं.
असे लोक भेटत नाही.
हा, मग तुम्हाला स्पेशल घरी पार्टी द्यायची नाही का, स्पेशल?
हा मग चालेल ना.
पैसे काय भानगड पैसे?
काय माहिती आता
स्पेशल पार्टी.
स्पेशल का?
हा, नाही का,
काय खाण्याचे का पिण्याचे?
खाण्याची.
खाण्याचे ना?
हा, पिऊन तुम्ही या तिकडून.
तुम्ही बोलता का मी येऊ जाऊन?
नाही बसा हो, एवढं काही नाही.
नाही नाही, त्यांना काही नाही नाही, तुम्हाला पण
तसं काय नाही, तुम्ही बोला. नाही, तुम्ही बोला.
नाही नाही, त्यांना नाही, नाही त्यांना.
त्यांना नाही. हा, मग तेच तुम्हाला नाही बोलवणार आहे बॉस.
त्यांना त्यांना बोला.
हा, त्यांचंच आहे फक्त.
हा बोला.
बरं बरं, येईल मी, येईल हा.
हा, मग तेवढंच.
काय टेन्शन घेऊ नका. मी बी थोडा हलका होऊन जाईल नाही का?
हा, तुम्ही लय जड झाले का?
चालते चालते. जड म्हणजे आता
हा, वजन आहे तुमचं, बिल्डिंग पडले ना, डोक्याला लय ताण असेल तुमच्या.
हा खूप ताण आहे.
हा, तेच तेच तेच.
त्याच टेन्शन मध्ये आहे, बिल्डिंगच्या टेन्शन मध्ये म्हणा.
हा
हा बरोबर.
मग येतो ना मग तुम्ही निघा आता.
थोडीशी मदत लागत होती नाही का?
कशाला?
पैशाची.
कसले पैसे?
ते तुम्हाला स्पेशल पार्टी द्यायची आहे ना अशी, म्हणून.
हा हा हा, आलं लक्षात, आलं लक्षात.
हा, आलं ना लक्षात?
हो हो, अरे बापरे,
हा हा
आलं लक्षात. हा हा, घेऊ का करून?
चालू दे, चालू दे, चालू दे. घे ये जाऊन पैसे.
चालतंय चालतंय.
हा.
किती लागणार आहे?
काय नाही, 20,000 लागतंय.
आहेत माझ्या 17 बिल्डिंग, काय टेन्शन नाही.
अरे काय?
20,000 काय मला.
हा.
चालतंय चालतंय, देतो मी.
देता ना?
हा. पण पण एकदम जोरदार झाली पाहिजे पार्टी.
मग कॅश. हा मग.
हा.
5 किलो मटण आणते ना.
मी रात्रभर घराबाहेर जाणार नाही हा.
मटणच खात बसा.
फक्त मटन.
मटण, भाकरी, भात, तोंड लावायला लिंबू, कांदा, काकडी.
हा. हा. म्हणजे सगळीच होईल ना पार्टी?
हा, स्पेशल पार्टी ना.
हा, समजलं समजलं. जा तुम्ही, मी टाकतो पैसे तुम्हाला.
डोळ्यासमोर टाकले असते तर मग थोडस बरं झालं असतं बस.
अरे बापरे, हो नाही टाक म्हणतात. हे घे.
हा हा माझा नंबर.
20,000 ना?
हा, 9921338717 बरोबर. हा, 20,000 द्या टाकून.
ये.
हं.
आले?
आले आले, झाले पेड.
जात.
Thank you बरं का बिल्डर साहेब, तुमचे आभारी आहे मी.
ओके.
हा.
तुम्ही तयारी करा, मी रात्री येतो. हा.
हा हा रात्री म्हणजे 5 साडेपाच पर्यंत जेवायला येऊन जा.
एकदम. हा, चालतंय.
हा.
ओके ओके, या.
हा.
काय पैसे नाही तुझ्या जवळ आणि काय?
स्पेशल पार्टी आहे.
अरे स्पेशल, पण तू काय भानगडीत पडून राहिले तू?
अरे बाबा, बिल्डिंग पडली, त्या दुःखातून बाहेर पडायचंय मला.
आपलं त्या बिल्डिंगचं पाहायचं आपल्या. मग मग हे असं काय बा आता पाय तुला काय वाटत तिथं पाय बा.
हा, हाच मार्ग आहे, दुसरा मार्गच नाही माझ्याकडे. जाऊ दे ना, गेले 20, माझ्याकडे 17 बिल्डिंग आहे.
बरं चल मग.
चल.
चल जाऊ दे.
यम्मा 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 क्या खूबसूरत समा, कल हम का रात है जिंदगी, कल तुम कहा हम कहा. चला गाड्या, आता आहे ना बरोबर 5 वाजता बोलेले पार्टीला जातो आज मस्तपैकी अशी एन्जॉय करतो पार्टी मटन. आजचा दिवस म्हणजे काय, भगवंताचे आभार मानावं लागेल गड्या. <laughs> नमस्ते.
का हो सरपंच, नमस्कार नमस्कार.
<laughs> ओ तयारी आहेत ना एकदम मस्त?
कसली तयारी?
कसली तयारी?
हा.
हे तुम्ही बोलतात का तुमचा पाठीमागचा काही आत्मा बोलतो?
नाही, मीच बोलते.
अहो हा तुम्हीच बोलतात म्हणे, मग कसली तयारी?
हा, कसली तयारी?
अहो मी तुम्हाला 10,000 रुपये टाकले ना, पार्टी करायची ना आज, एन्जॉय करायचं ना तुमच्या बरोबर मला.
हा, 10,000 टाकले ते मला मान्य आहे.
मान्य आहे ना? आणि मग पुढचं?
हा. नाही, पुढचं नाही आठवत.
म्हणजे मला येड्यात काढतात का?
अहो, ते 10,000 कशासाठी घेतले मी?
कशासाठी?
कशासाठी घेतले सांगू का तुम्हाला खरंच?
अहो ते सांगायची वेळ बी कशाला येऊन देऊन राहिले तुम्ही? 10,000 कशासाठी घेतले मला माहिती आहे, तुम्हाला माहिती
अहो, ते हॉस्टेल नाही का, अनाथ पोरांचं हॉस्टेल, हा, त्यांना दान केले होत.
म्हणजे? हा हा हा
लई गरीब पोरं आहे तिथं.
ए ओ बाई, दान करायचे तर मग तुम्ही कष्ट करा, पैसे कमावून मग दान करा ना. हे झेंडे पंढरपूर कशाला करतात? तुम्ही आल्या काय बोलल्या मला ध्यानात आहे ना?
हो हो.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मला खोटं बोलणार अजिबात आवडत नाही.
नाही नाही नाही.
तुम्ही बोलले मला, आता तुम्हाला काय सांगा, तुम्ही असे हातबोट लावले मला.
अहो मग तुम्ही तसे दिलेच नसते ना हो.
हा.
तुम्ही असे किती पार्ट्या केल्या असतील, एका दिवसात 10-10 50-50 हजार रुपये उडून टाकले असतील.
उडवतो उडवतो, आमचा छंद आहे.
मग मी चांगलं कार्य करते अहो, मी आहे ना चांगलं कार्य करते का गरीब मुलांना दोन टायमाचं जेवण मिळावं, हॉस्टेलमध्ये चांगलं कपडे मिळावं त्यांना चांगले घालायला, बरोबर ना?
हा.
त्यांना शिक्षणासाठी वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल काहीतरी राहतं ना. तुम्हाला ते वेळ कुठं तेवढा?
अच्छा अच्छा.
बरोबर ना? तुम्हाला आहे का वेळ तेवढा?
नाही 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 नाही.
मी काही चुकीचं केलं का?
नाही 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 मॅडम, खरंच आहे ना, हे बघा, तुम्ही एक निराळा विचार माझ्या डोक्यामध्ये घातला आणि त्याबद्दल मी आहे ना मी सॉरी म्हणतो आणि तुम्हाला thank you म्हणतो.
हा. मग तुम्हाला
हां, चांगलं काम आहे.
असं
10,000 रुपये तुम्ही आमच्याकडनं असं खोटं बोलून घेतलं ना, हरकत नाही. आणि ते 10,000 रुपये तुम्ही हॉस्टेलच्या मुलांना खर्च करतात.
हो, अनाथ मुलांना.
हो, हे बा, मला मला म्हणजे माझ्या अंगावर काटा आला अक्षरशः. खूप चांगलं काम करतात तुम्ही.
हो, मी समाजासाठी हे मी म्हणजे ना चांगले मोठे मोठे लोक पाहते आणि त्यांना आहे ना असंच सांगते असं.
हां, हो. हरकत नाही, हरकत नाही. हां. हो मॅडम. आणि ह्या कामामध्ये ना काही सहकार्य लागलं ना तर मला कधी पण फोन करा.
हा.
हां, माफ करा, मी निरळी अपेक्षा ठेवून तुमच्याकडे आलो होतो.
हो हो, चालेल चालेल.
हां, I am sorry.
नाही नाही, सॉरी सॉरी, ठीक आहे, चालेल चालेल.
हां, ओके ओके, येऊ मग. खूप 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 धन्यवाद.
हो हो, या.
Thank you madam. Okay okay okay.
हो हो.
आज मजा करू. <laughs> आला कायम कन्स्ट्रक्शन बिल्डिंगा त्या स्टेशनमध्ये आयुष्य काढलं, पण आज आज स्पेशल पार्टीचं निमंत्रण भेटलेलं आहे. आज करूनच टाकू पार्टी. बाईचं तर घरी हेच दिसतं. अरे नमस्कार.
नमस्कार.
हा, चालायचं का वर?
कशाला?
मग आता तुम्ही मला बोलवलं ना स्पेशल पार्टीला.
नाही, ती स्पेशल पार्टी झाली.
झाली?
हा, संपली.
म्हणजे कधी?
ती 8 दिवस झाले तिला.
म्हणजे मला काही कळालं नाही.
तुम्ही लई उशीर आले हो.
अहो काही उलगडेल असं बोला. पार्टीला बोलवलं ना तुम्ही?
कोणची पार्टी?
20,000 घेतले ना तुम्ही माझ्याकडून?
हा.
मग आता माझी बिल्डिंग पडेल आहे, मला ते दुःखातून काढा ना बाहेर हो. चला ना वर.
काय? अहो 20,000 घेतले ते मला आठवतं, आणि मी पार्टीचं कधी बोलली तुम्हाला?
हा. काय खोटं बोलता बा तुम्ही? हा.
मी कशाला खोटं बोलू?
बा, माझे 20,000 रुपये गेलेले, गुपचूप चला वरती.
हे बघा साहेब, खरं सांगू का तुम्हाला?
काय?
ती माझी सवय जे खोटं बोलायची.
म्हणजे?
खोटं नाटे बोलून पैसे काढायचे
वा,
आणि मी ते पैसे मी स्वतः नाही ठेवत हो.
मग कुठं ठेवता?
मी स्वतःला नाही ठेवत.
हा, मग कोणाला? कोणाकडे?
घरात रुपये नाही खर्चत. तुमच्यासारखे मोठे मोठे लोक धरायचे, खोटं नाटं बोलायचं आणि अनाथ आश्रम आहे ना, त्या मुलांना आहे ना कपडे, पेन्सिल, पुस्तक, वही, जेवणाची सोय, त्यांना महिन्याला आहे ना असे 50,000 रुपये मी महिन्याला देत राहते त्या मुलांना खर्च.
हा. हा. हा, असं आहे का?
हो.
म्हणजे माझे पैसे तुम्ही आश्रमात दिले काय?
हो, तुम्ही ते करू नाही शकत नव्हते ना.
तुम्ही माझे पैसे सत्कारणी लावले बा.
हा.
चालतंय चालतंय. अहो, माझ्याकडून सामाजिक कामं होती नाही, त्यामुळे माझ्या अशा बिल्डिंगा पडता बरं का.
बरोबर बरोबर.
आता तुम्ही ना माझ्याकडून थोडे पैसे घेऊन जात जा, असे सत्कारणी लावा, म्हणजे माझ्या बिल्डिंगा बी पडणार नाही आणि मला टेन्शन बी येणार नाही.
हो हो. तुमचे खूप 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 आभार होतील अहो.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हा.
चला बा, बाईने चांगलंच काम केलं. मी वेगळ्याच अपेक्षेने आलो होतो. चला आता पुण्याची कामं चालू करू, नाही तर आपल्या धडाधड त्या 17 बिल्डिंगा बी कोसळायच्या. जायचो खड्ड्यात मी.